प्लेअर आहे. पाठवून जा. पाचला कुणी कॉल करायचं नाही. तुम्हाला टेक्निकल पॉईंट भेटेल, टेक्निकल पॉईंट भेटेल. बाहेर कोणी बोलायचं नाही. बाहेर टेक्निकल पॉईंट लागेल तर तुम्ही भांडायला यायचं नाही. हा, आणि काय हा चल झाला, आउट झाला. सामना चालू आहे. मग आतमध्ये तुम्ही याल काय? बारा आठ, सात मिनिटं, शेवटचे सात मिनिटातही फायनल आहे. पुन्हा अक्षय पुढे घे. चला वेळ चालू करा. आणि गुणांची संख्या आहे नऊ बारा. तीन गुणांनी हा तीन गुणांनी हा आघाडीवर आहे सांगली फायटर्स. आणि सांगली स्वतः संघ मालक इथे ग्राउंड मध्ये काय झालं? घाम आलेला आहे. बोनस नसल्यामुळे हा शांततेत चाललेला गेम आहे. कोणीही बाहेरच्याने आतमधून शेवटचे पाच मिनिटं, फायनलचा सामना शेवटचे पाच मिनिटं सामना संपायला. पहिल्या आणि दुसऱ्या दोन्ही पण भगवे आहेत. ऑरेंज कलर इथे लकी आहे आणि टिपली बाय पॉइंट पण नाही. एकदम चपल हा प्लेअर आहे. तशी संख्या आहे, बोनस नाही आहे. एकदम चपल प्लेअर. थर्ड रेड नाही आहे, थर्ड रेड वगैरे काहीच नाही आहे. बोनस नाही, थर्ड रेड नाही. टाइमपास चाललेला आहे या गेम मध्ये. बारा नऊ, सामना संपायला शेवटचे चार मिनिटं, चार मिनिटं आहे. चार मिनिटाला काय होतं, कोण जिंकतो, shahaji निकम किंवा अमित सांगले? दोन अक्षय नाही, पण लाईनच्या पाठीमागे उभे राहा. समर्थकांनी लाईनच्या पाठी उभे राहा. पॉईंट मारला, हुकेनला मारला.
दहा बारा, दहा बारा. आता यांना संघाची आवश्यकता आहे. कुणाला मारला तर राजेशला. पुन्हा तीन गुणांची आघाडी. काही मिनिटं या गेमला संपण्यासाठी. आणि हा एकटाच प्ले करतो, रेडिंग आणतोय. काय होतंय? पुन्हा इथे आता आतमध्ये गेले. शेवटचे तीन मिनिटं, दोन गुणांची आघाडी. तेरा अकरा, तेरा अकरा. आज इथे रुद्रवली गावाची पूजा आहे मुंबईकर मंडळाची आणि लाखोच्या प्रेक्षक आहेत. आणि ज्यांच्यांचं जेवण झालेलं नाही त्यांनी जेवण करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा अक्षय एकटाच रेडिंग मारतोय.
इथेला मार, इथेला मार.
shahaji निकमाचा फॅन आणि पुन्हा एकदा त्यांनी हात मारला, डायरेक्ट वाजत.
अरे वा, मस्त पट्ट्या. ए, घाई करू नका, घाई करू नका आता.
बारा तेरा. आता कोण निघतोय?
पॉईंट नको देऊ.
काही मिनिटं शेवटची आहेत. आणि हा सुशील, सुशील काय करतोय आपल्या संघासाठी? काय करतोय? चौदा चप्पल हा खेळाडू आहे.
नाही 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 लागला. ए, नाही लागला.
पंच आहे तिथे, काही करायचं नाही. आणि सर गेला वाजत.
शाबास शाबास रे.
काय सिंगल पॉईंट दिलेला आहे. किती?
ले-
तेरा तेरा. सामना तेरा तेरा. दोन्ही पंचांची शेवटचा एक मिनिट मला शिल्लक आहे.
नको नको, जाऊ दे.
घाई करायची नाही, घाई नाही करायची.
नको नको.
प्रत्येक जण आपल्या शैलीमध्ये सांगतो. आणि काय होतंय? हा प्लेअर आतमध्ये घुसून खेळतोय.
नको नको.
तेरा तेरा, तेरा
ये चल गावासला मस्त.
तेरा चौदा. आणि किती कुठले किती कुठले किती कुठले?
चल ये, चल ये, चल टाइमपास कर.
एक. पंधरा तेरा, पंधरा तेरा.
ए, शेवटची आहे.
त्यांच्या खाली सांगायचं, शेवटचा एक मिनिट सांगायचं,
नको नको.
एक मिनिट सांगायचं आहे.
अरे मस्त मस्त.
काय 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 करतोय? शेवटचा हा प्लेअर आणि तीन गुण. तेरा एकोणीस.
अरे कशाला घाई करतोस कशाला ओमकार? काय करू नको, पॉइंट आहेत ना.
काही सेकंद शिल्लक आहेत.
रामू राय.
काही सेकंद शिल्लक आहेत. आणि.